tala नगरपंचायत हद्दीतील आनंदवाडी येथील गणपती मंदिरासमोरील सुमारे पंचवीस लक्ष रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या सभागृहाचे शिवसेना उपनेते पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण. कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आनंदवाडी येथे अंतर्गत रस्ता, स्मशानाकडे जाणारा रस्ता तसेच tala नगरपंचायत हद्दीतील कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे प्रगतीपथावर आहेत. सदर सभागृहाचे लोकार्पण माधी गणेश उत्सवाच्या शुभदिनी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या सभागृहाच्या लोकार्पण समारंभवेळी शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व नगरसेवक, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी आणि mumbai पुणे मंडळाचे कार्यकर्ते, चाकरमानी इत्यादी उपस्थित होते.